चौरे साहेब या. कुठे ते संपत कोण? दादा या.
संपत्ती.
ही व्यक्ती बरं का, मला त्रास देणार ही व्यक्ती गेली 8-9 महिने माझं जिना हराम केलं या व्यक्तीने. आणि रेकॉर्डिंग करा, काय काय करायचं ना तो दरवेळेस रेकॉर्डिंग ते चौरे साहेबांची अजिबात ते रेकॉर्डिंग करायचं नाही, बंद करा रेकॉर्डिंग.
रेकॉर्डिंग चालू. तुम्हाला
रेकॉर्डिंग बंद करा.
तुम्हाला न्यायालयाचं हे माहिती आहे?
रेकॉर्डिंग साहेब, रेकॉर्डिंग बंद करायला लावा ह्या माणसाला.
नाही, ऐका, एक मिनिट ऐका, बंद करतो मी.
रेकॉर्डिंग बंद करा अगोदर.
एक मिनिट.
माझं काय व्हायचं होऊ दे, रेकॉर्डिंग बंदच झालं पाहिजे.
ते रेकॉर्डिंग बंद करा आधी.
9 महिने मी त्रास सहन केलेला आहे.
नाही होणार, नाही होणार.
बंद करायचं रेकॉर्डिंग.
नाही नाही, रेकॉर्ड बंद नाही.
होणार नाही, बंद करा.
अकोले पंचायत समितीत दिव्यांगाला शिवीगाळ, दमदाटी करून अपमानास्पद वागणूक देणाऱ्या ग्रामसेवकासह माजी प्रभारी गटविकास अधिकारी आणि एका कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोले पंचायत समितीत कामानिमित्त गेलेल्या भाऊसाहेब यादव भालेराव राहणार खडकी यांना शिवीगाळ करून अपंग असल्याचं माहीत असताना त्यांचा अपमान करून तू व्हिडिओ शूटिंग बंद कर असं म्हणत दमदाटी केल्याप्रकरणी खडकीच्या ग्रामसेवक जयश्री काशीद, अकोले पंचायत समितीचे माजी प्रभारी गटविकास अधिकारी विकास चौरे, कैलास येलमामे यांच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यात दिव्यांग कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाऊसाहेब यादव भालेराव हे दोन्ही पायांनी अपंग असल्यानं खडकी गावात झेरॉक्सचे दुकान चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. ते अकोले पंचायत समितीत गेले असता ग्रामसेवक काशीद मॅडम यांनी भाऊसाहेब भालेराव यांना हरामखोर अशी शिवीगाळ केली. तसंच मला त्रास देतो, माझी हॅरेसमेंट करतो, माझ्या नवऱ्याला दम देतो, मोबाईल रेकॉर्ड बंद कर असं म्हणून दमदाटी केली. त्यानंतर काही महिला कर्मचाऱ्यांनी दमदाटी करून त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. तसंच कैलास येलमामे यांनी मोबाईल रेकॉर्डिंग बंद कर, माझी एवढी वट आहे की आमदार तुला पायाजवळ पण उभा करणार नाही अशी उद्धट भाषेत धमकी दिली. तसंच जयश्री काशीद यांनी मला सर्व कर्मचाऱ्यांसमोर अपमानित करून माझ्या दिव्यांगत्वाचा फायदा घेऊन माझ्या अंगावर धावून आल्या. तसंच निवेदन देऊन मी बाहेर पडत असताना विकास चौरे यांनी तुला जे करायचं ते कर, मी घाबरत नाही अशी धमकी दिली. म्हणून अकोले पोलीस ठाण्यात ग्रामसेवक जयश्री काशीद, पंचायत समितीतील कर्मचारी कैलास येलमामे, विकास चौरे तसंच इतर कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध 53/2025 BNS क 352, 351(2), 3, 5 दिव्यांग कायदा क 92 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल महेश आहेर हे करत आहेत. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, अकोले यांचा रिपोर्ट.
पासून तू हरामखोर!
तुम्ही शांत
आणि तुला मी माझ्या नोकरी घालवायचं नाही झालं, पण तुला एक सांगते, वरच्याचा न्याय नाही डेंजर असतो.
मॅडम बीपी वाढ मॅडम, बीपी वाढ
तू बाहेर ये जया, चल.
तुम्ही शांत राहा, मी बोलतो मॅडम, बीपी वाढ त्यांना वड घ्या.
तू बाहेर चल जया, प्लीज. ज्या पद्धतीने माझ्या हॅरेसमेंट केलं ना, अरे माझ्या
मॅडम,
भाऊसाहेब,
बाहेर
एवढं त्रास देण्याचं काय कशाला मोबाईल टेपिंग बिपिंग काला करता कार्यालयामध्ये?
काहीच त्रास दिला नाही.
काय चाललंय तुमचं?
ऐका,
आता तिचा तोल गेला ना बिचारायचा एवढा फार असा, एवढं माणूस कधी रिॲक्ट कधी होतो?
ऐकून घ्या, ऐका एक मिनिट.
काही त्रास असल्याशिवाय रिॲक्ट होणार का?
मी त्रास जर दिलाय, आपल्याकडे काहीतरी प्रूफ पाहिजे.
हा.
जर तुम्हाला मी त्रास दिलाय माहिती आहे आता जर मी तुम्हाला नाही नाही ऐका एक मिनिट,
मला सांगा, एखादी व्यक्ती एवढी रिॲक्ट होती, ऐका ना, एवढी रिॲक्ट होती, तिचा तोल नाही बिचारायचा सावध, तुम्ही असं काहीतरी त्रास झाला असं म्हणत
ऐका ना, नाही काहीच झालं नाही, ऐकून घ्या.
असं तुम्ही म्हणताय ना, आता ती कशी काय डोक्यात
मी काय म्हणतो, जर मी त्रास दिलाय, माहितीचा अधिकार किंवा मी तुम्हाला प्रश्न विचारणं हा जर तुम्हाला त्रास वाटत असेल तर आम्ही प्रश्न विचारणं बंद करतो.
विचारा ना, पण काय पद्धती असं ना. आता इथं तुम्ही इथपर्यंत
मी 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 पद्धतीने मी काय बोललो, आता काय बोललो?
नाही, ते टॅपिंग वगैरे करणं ते चुकीचं काम ना.
टॅप वगैरे त्यांची बोलण्याची टून मला माहित होती काय बोलणार आहेत, कशा पद्धतीने. अरे तुझी मला हरामखोर, हरामखोर हे शब्द, हरामखोर वगैरे शब्द ते 2 दिवस राहू
तुमचं काय माहिती आम्हाला माहिती पण नाही, नाही तर आम्ही बोलवलं सुद्धा नसतं. त्यांचे राहिले 2 दिवस, आणि 2 दिवसासाठी आता विषय काय होता? तुमचा दाखल्याचा विषय होता, किरकोळ विषय मिटला असता ना.
ऐकून घ्या. हरामखोर, हरामखोर म्हणजे हे शब्द
हो ना सर, रेकॉर्डिंग केले मी, काही अडचण
आता 2 दिवसासाठी कशाला,
केलं ना रेकॉर्ड, रेकॉर्ड केलं ना, बस ठीक आहे,
हो, रेकॉर्ड केले सर.
2 दिवसासाठी कशाला डोकं लावायचं?
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही त्रास काला करता, त्यांना काला त्रास देता?
ऐका, केलं ना रेकॉर्ड, ठीक आहे. माझा मोबाईल जप्त करू दे. हरामखोर हा शब्द तुमच्या एक आहे.
यांचा मोबाईल ते भाऊसाहेबांकडे, त्यांना देऊन टाका म्हणा, काय असेल ते.
नाही, मोबाईल राहू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही तुमचा नाही, तुमचा मोबाईल घ्या, पण रेकॉर्डिंग बरं का, ऐका, रेकॉर्डिंग करणं हे देखील चुकीचं आहे ना.
मी स्वतः नाही नाही, मी तुम्हाला
तुमच्या अडचणी ऐकल्या का नाही? मी तुमच्या अडचणी ऐकल्या ना, बोलवलं त्यांना, बोलवलं ना का नाही?
ऐका ना, तुम्हाला वाटतंय ना चुकीचं आहे.
त्यांना बोलवलं, आता तुमची चर्चा मी यायच्या 2 मिनिटं झाली, नाही तर मी तुमचा वादही नसता होऊ दिला.
मी काय बोललो, मी काय बोललो?
तर तुम्ही देखील असं परवानगी नाही घेता टॅपिंग करणं चुकीचं नाही करायला पाहिजे ना.
193 अंतर्गत जर असं तुम्ही बोर्ड लावला असता ना, हा हा बस,
मला माहिती साहेब, मी सुद्धा ॲडव्होकेट आहे, मला सगळे माहिती आहे गोष्टी. त्यामुळे तुम्ही असा कायदा जर मला शिकवायला लागले इथं, तर त्या ग्रामसेवकाला काय करत असं तुम्ही तुमच्या गावामध्ये?
हा मी काहीच केलेलं नाही.
नका ना त्रास देऊ असा.
तुमच्याकडे एनी प्रूफ जर असेल ना,
राहिले दिवस राहिले किती त्यांचे 2 दिवस राहिले, तुमच्यासाठी कशाला? तुमचा हक्क मागा, तुमचं घ्या, तुम्हाला काय लागत असेल ना ते शिफारस नियमात असेल, तुम्हाला ते काय म्हणलं, नियमात असेल तर ते 100% देतील त्या.
मला शिफारस पत्र पाहिजे होतं. मी स्वतः कॉल केला, मी साहेबांना फोन केला, साहेबांनी माझा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह केले, पण साहेबांना सारखा फोन करणे हे पण चुकीचं आहे.
हा. अहो नका करू साहेबांना, जास्त नका करू, आणि विनाकारण त्रास देण्यात मजा नाही ना.
मग मला नाही नाही थांबा, दाखवतो ना मी तुम्हाला पेपर दाखव, फाईल माझी.
तुमचा प्रश्न सुटण्याशी मतलब आहे ना, एवढं वादन करायचं काही कारणच नाही असं.
एक मिनिट. नाही नाही, तुमचं कर्मचाऱ्याला, तुमच्या कर्मचाऱ्याला तुम्ही पाठीशी घालता पहिली गोष्ट 100%.
मला काहीच माहित नाही तुमचं. नाही, निश्चित नाही. ऐकून घ्या, ती व्यक्ती 2 मिनिटं ऐका माझं, 2 मिनिटं माझं बोलणं ऐका, 2 मिनिटं माझं बोलणं ऐका, ऐका ना माझं, माझं 2 मिनिटं बोलणं ऐकून घ्या.
तुमच्या कर्मचाऱ्याकडे जर प्रूफ असेल, प्रूफ जर असेल ना, प्रूफ असेल ना, तर मग मी बांधलेलं आहे की मी त्रास दिलाय म्हणून. हा
ती एखादी व्यक्ती एवढी रिॲक्ट होती, तिला काहीतरी त्रास असल्याशिवाय होईल का?
अहो साहजिकच होणार ना त्रास.
मला सांगा बरं.
म्हणजे ते त्रास म्हणजे अहो तुम्ही जर स्वतःहून त्रास ओढवून घेत असेल आणि पुन्हा दुसऱ्याला हरामखोर वगैरे हे आहेत ना रेकॉर्ड. ठीक आहे, ठीक आहे, ते बोलू आपण साहेबांसोबत, आता डिस्कस करू. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तुम्ही बोला ना माझ्यासोबत. मी पण या गावचा ग्रामस्थ. नाही होणार, नाही होणार रेकॉर्ड साहेब, प्लीज.
रेकॉर्डिंग करू नका विनाकारण, मग तुम्ही पण प्रश्न वाढत आहे विनाकारण, कशाला करा तुम्ही?
चल ना, मी तुम्हाला कोर्टाचे मी
तुमचा प्रश्न सोडवण्याशी मतलब आहे ना आमचा.
हो, तुमचं रेकॉर्डिंग करून राहिले, तुमचं रेकॉर्डिंग करायचं काय संबंध?
सर.
रेकॉर्डिंग चालू आहे का? होय.
तुमचं रेकॉर्डिंग करायचं काय संबंध? ते समजून सांगताय ना, ते डिलीट करतात, डिलीट करतात.
कायद्याने अधिकार आहे, कायद्याने घ्या मोबाईल साहेब.
इथं सरकारी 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 ऑफिस आमच्या माणसाचं रेकॉर्डिंग करायचं काय काम आहे का?
सरकारी म्हणजे अधिकार आहे आम्हाला, आम्हाला अधिकार आहे आम्हाला.
काय अधिकार आहे? काय
हात लावू नका साहेब.
नाही, अधिकारी अधिकारी काय आमचा माणूस सांगतो तुमच्या माणसाला रेकॉर्डिंग करताय तुम्ही.
थांबा, साहेबांशी मी बोलतोय ना, तुम्हाला हात लावायचा अधिकार नाही.
हा,
ए, माझं ऐक ना, तुला रेकॉर्डिंग कशासाठी करू?
थांबा एक
तुला तुझा प्रश्न सुटल्याशी घे त्यांना,
रेकॉर्डिंग चालू आहे.
एक मिनिट थांबा, थांबा एक मिनिट, साहेबांशी
घे क्लिअर करून घे, क्लिअर करून घ्या.
त्यांच्या पहिले मोबाईल देतो, मोबाईल देत नाही.
बोलतो. हा एक मिनिट दे, थांब, थांब.
बा साहेब, साहेब, साहेब ऐका, मोबाईल पहिले आमच्या माणसाकडे द्या बरं.
आमच्या साहेबांशी बोला आणि मग रेकॉर्ड.
माझं ऐका ना तू बाय, ए बाय,
नाही नाही नाही, थांबा थांबा. इकडे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. मला हात कसं लावते बघू दे. एक मिनिट थांबा.
मग तुम्हाला प्रश्न वाढवायचा आहे का?
हॅलो हॅलो मॅडम, मी BDO ऑफिसमध्ये आणि आम्ही घरकुला संदर्भात आणि शिफारस संदर्भात आलो होतो इथे.
प्रश्न तुम्हाला बोल.
तर त्या मॅडम काशीद माडी मॅडम येऊन बरंच काय काय बोलल्या आणि शिव्या वगैरे दिल्या, हरामखोर वगैरे असं नाही का मला. आणि आता त्यांचे कर्मचारी आमचे मोबाईल हिसकावून घेतात रेकॉर्ड करू नये म्हणून. यांचं नाव का येलमामे साहेब आहेत, ते आम्ही चर्चा करत होतो. यांचा एक कर्मचारी आला आणि डायरेक्ट अंगाला वगैरे झटायला लागला त्यांना.
अहो तुम्ही रेकॉर्डिंग, आमदार साहेब आम्हाला ओळखत नाही का?
नाही, तुम्हाला ओळखतात ना, आम्हाला नाही ओळख.
हा, आमदार साहेब आमचे नाही, तुमचे जसे आहे आमचे नाही का?
पण हॅलो हॅलो, तर आता सध्या ते आमच्या अंगाला वगैरे झटून मोबाईल वगैरे खेचून घेतात होते, तर आम्ही इथंच थांबलेलो आहे.
आम्ही ह्या तालुक्यातले साहेब.
तर मग तेवढं साहेबांना किंवा मग तुम्ही येत असेल तर बघा एक. हा, तर मग ते असं त्यांना चुकीचं आहे, त्यांना अंगाला वगैरे झटणे, मोबाईल वगैरे खेचणे हे चुकीचं आहे.
ए बाल भाले, ए भाले, माझी कोणाला,
अहो तुमचं रेकॉर्डिंग करणं हे योग्य आहे का? तुम्ही रेकॉर्डिंग करणं योग्य आहे का हे?
हा चालेल ना, चालेल ना, देतो ना. हो हो चालेल, देतो अर्ज. हो
अरे भालेराव, आमदार साहेब माझे सगळ्यात क्लोज मित्र आहे. मी जर तुला सांगितलं तर तुला जवळ उभे करणार नाही.
तुमचे.
तू ऐकून घे ना सर, प्रश्न सोडायचा आहे ना तुला, फक्त प्रश्न सोडवण्यासाठी मी तुझ्याशी ठाम आहे.
हां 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 हां, मला वगैरे नाही, ठीक आहे. हां चालेल. हम्म.
पण तुझं वागणं देखील काही गोष्टींना चुकीचं वाटत नाही तुला?
मी काय चुकीचं वागलो ते सांग.
तुझं जर न विचारता रेकॉर्डिंग करणं हे चुकीचं नाही वाटत का?
हां एक मिनटं थांबा, एक मिनटं, एक मिनटं थांबा साहेब, 2च मिनटं फक्त.
रेकॉर्ड करा तुम्ही, कार्यालयाला विचारा, परवानगी घ्या आणि करा, काय अडचण नाही आमचं. मग उद्या उद्या त्या बाईचा एवढा तोल जातो, तू बोलत नाही.
एक मिनटं साहेब, एकच मिनटं.
आता तुम्ही काय सांगू, मला सगळे कायदे तोंडपाठी माझ्यावाले. मग आता तुम्हाला तू ओळखलंच नाही, तू बोललंच नसतं एवढ्या याच्यामध्ये.
हां ते माहीत, ते तुम्हाला पण माहीत आहे. हां बरोबर.
तू आमदार साहेबाला सांग म्हणा, एलमावी साहेबांनी मला समजून सांगितलं, मला सगळं माहिती, काय सांगू मी याच्यात पुळून पेलेलं आहे तुझ्यापेक्षा हजार पटीनं माझ्या का कायदे.
हां वाचा कोर्टाचा आदेश तुझ्या कायदे का? मग हा एक कायदा वाचाच, मला असं वाटतं.
हो सगळे मला तुझ्यापेक्षा जास्त माहिती कायदा, पण याला पण काहीतरी.
मला असं म्हणायचंय, तुम्ही एकदा हा कायदा एकदा वाचा.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.